राज्यातील वातावरणात आता मोठे बदल हे पाहायला मिळतच आहेत. आता नेमक्या कोणत्या भागात कसा पाऊस राहील त्याबाबतचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. पुढच्या काही दिवसाचा म्हणजे 1-2 दिवसाचा अंदाज नाही तर 7 ते 8 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. काही भागातील 10 दिवसाचे देखील अंदाज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले तर बघा, सबस्क्राईब केलं की तुम्हाला रोजची रोज हवामानाची बातमी पाहायला मिळेल. तुमच्या भागात नेमका कधी पाऊस पडेल त्याबाबतचे देखील अंदाज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे व तुमचा जिल्हा नेमका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. तुमच्या जिल्ह्याचा देखील अंदाज आपण देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. यामध्ये आता पुढच्या काही दिवसाचा अंदाज पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील याबाबतचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता घेणार आहोत. तर चला पाहूयात. तर यामध्ये विचार केला तर आता पावसाचा जोर आपल्याला आजची परिस्थिती पाहता आज काही भागामध्ये आपल्याला कोकण किनारपट्टीला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. साहजिकच कोकण किनारपट्टीमध्ये चांगला पाऊस हा पावसाळ्यातील जून जुलै महिन्यात चांगला राहतच असतो. मात्र विचार जर केला तर आता दिवस दिवस पूर्ण पाऊस हा उघडत नाही कोकण किनारपट्टीतील काही जिल्ह्यामध्ये, अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या देखील असंच वातावरण राहील असं आपल्याला वाटत आहे, कारण कोकण किनारपट्टीसह आसपासचे जे कोल्हापूरचे भाग असतील, साताऱ्याचे काही भाग असतील, पुणे जिल्हा, खेडचा भाग असेल, याही ठिकाणी काही तासानंतर पावसाचं वातावरण पुन्हा देखील तयार होऊ शकतात. मात्र आता सध्या स्थितीला विचार केला तर गोरेगावच्या भागात देखील पाऊस राहणार आहे. पुढच्या काही तासाचं अशा स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच इकडे मध्य महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी पाऊस राहणार आहे. अहिल्यादेवीनगर, जामखेड, बीड कामापुरता पिकांना जीवनदान मिळेल अशा स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. जामखेडला पावसाची शक्यता, अहिल्यादेवीनगर, धोंडच्या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. खेडचा भाग असेल, या भागामध्ये केज तालुका असेल, केज तालुक्यात देखील अशा स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे, बघावयास मिळणार आहे. हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. दिनांक क्लिअर 4 तारखेचा अंदाज बघत आहोत. अशा प्रकारचं वातावरण आहे. तसेच इकडे लातूरला देखील असं वातावरण राहील. मात्र आता लक्षात घ्या, दिनांक 5 जुलै, 6 जुलै, 7, 8, 9, 10, 11, 12 जुलै नेमक्या कोणत्या जिल्ह्यात आता अधिक पाऊस राहणार आहे, कुठे उघडीप राहू शकते. आता इथून पुढे अंदाज बघण्यासाठी लक्षपूर्वक आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तसेच तुमचा जिल्हा आता कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पाहूयात आता 10 जुलैपर्यंत कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस राहील त्याबाबतचा अंदाज. तर बघू शकता आता एकंदरीत विचार केला तर 24 तासानंतर परिस्थितीत बदल होणार आहे. यामध्ये नांदेड जिल्हा, आता नांदेड जिल्ह्यातील भागाचा विचार केला तर या ठिकाणी निर्मलचा भाग असेल, पावसासाठी चांगलं वातावरण राहील. यामध्ये परळी, माजलगावच्या भागात पावसासाठी पोषक वातावरण राहील. केज तालुका, बीड जिल्ह्याच्या काही भागात, अचलपूर, देगलूर, उदगीरच्या काही भागात पाऊस हे चांगल्या स्वरूपाचं काही भागात राहू शकतं वातावरण. सेलू, हिंगोली, पुसदच्या भागामध्ये, आदिलाबादच्या भागामध्ये, जालन्याच्या भागामध्ये, वाशिम, चिखलीचे भाग असेल, कारंजा, यवतमाळच्या याही भागामध्ये आपल्याला पावसाला चांगलं वातावरण हे पाहायला मिळू शकतं असा अंदाज आहे. तसेच इकडे आर्वी, उमरखेड, नागपूर, कोडोली, आर्वीचा भाग असेल, अकोटचा भाग असेल, या सर्व भागातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा अंदाज आहे की आता याही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. सध्या स्थितीला पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागात मध्यम स्वरूपाचा किंवा काही भागासाठी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील राहायला पाहायला मिळू शकतो. यामध्ये गोंदियाला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे, गडचिरोलीला चांगला पाऊस राहणार आहे. नागपूर या भागातील शेतकऱ्यांची पाण्याची चिंता मिटणार असून चांगलं पाणी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पाणी साठ्यात चांगली वाढ होणार आहे, कारण कमी दाबाचे प्रभाव या ठिकाणी अधिक राहणार आहेत. हीच परिस्थिती इकडे जळगाव, शेवगाव, वाशिम, अमरावती, नंदुरबार, धुळेचे काही भाग असतील या भागात देखील पाहायला मिळेल. या भागात देखील मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये जोरदार अशा स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, बुलढाणा, हिंगोलीचे भाग असतील, परभणी, सेलू, मानवतचे भाग असतील, या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दिनांक 5 तारखेला पाहायला मिळू शकतो. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम ते हलका पाऊस झाला तर होईल, अन्यथा पूर्वेकडील भागात या ठिकाणी जास्त पावसाची शक्यता नाहीये. आता लक्षात घ्या, दिनांक 6 तारखेपासून राज्यातील वातावरणात खूपच मोठे बदल होतो आहेत व आश्चर्यजनक बदल हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता यावेळेस नेमका कोणत्या जिल्ह्यात अतिशय जोरदार पाऊस, पाणी साठ्यामध्ये वाढ होईल अशा प्रकारचा पाऊस आता कोणत्या जिल्ह्यात पाहायला मिळेल व कोणत्या जिल्ह्यात कडक ऊन किंवा पावसामध्ये आता उघडी पाहायला मिळणार आहे, असे बदल आता 6 तारखेपासून दिसत आहेत. तर चला आता सविस्तर जिल्ह्यांचा अंदाज घेऊयात. यामध्ये जर विचार केला तर आता शेतकरी मित्रांनो हा अंदाज लक्षात घेण्यासारखी स्थिती आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यामध्ये देसाईगंज, ताडोबा 6 जुलैपासून बदल होऊन या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पेरणी केलेल्या पिकांना चांगला दिलासा मिळू शकतो. तसेच तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालाय का नाही प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याची कमेंट करायची आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज बघण्यासाठी कमेंट करून तुमचा जिल्हा सांगा. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, मालेगाव, वलसाड, जळगाव, शेवगाव, अमरावती, नंदुरबार, सुरतचा भाग असेल, तसेच इकडे नागपूरचे उत्तरेकडील भाग असतील या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. बघू शकता काही कमी दाबाच्या प्रभावामुळे पावसाचं वातावरण हे चांगलं बऱ्यापैकी भागात राहणार आहे. तसेच भारतातील बहुतांश राज्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यताही आपल्याला यामुळे पाहायला मिळू शकते, अशा स्वरूपाचा अंदाज दिसत आहे. तर आता तुमच्या भागाचा अंदाज बघण्यासाठी फक्त हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. आता काही मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, मात्र यामध्ये पेरणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा अंदाज आहे व तुम्ही पेरणी जरी केली नसाल तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण नेमका पाऊस कधी पडेल, कधी जोरदार पावसाची शक्यता आहे ते देखील पाहायला मिळेल. तसेच इकडे विचार केला तर खांडवा, जळगावच्या भागात जोरदार पाऊस राहील. नंदुरबार जिल्हा, मालेगावचा भाग जोरदार पाऊस, छत्रपती संभाजीनगर, वाशिमला चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे, मात्र पावसामध्ये घट राहणार आहे. यामध्ये इंदापूर तालुका आहे, बार्शी आहे, तसेच इकडे उमरगा आहे, तसेच सोलापूर आहे, येनकीचा भाग आहे, पंढरपूर, पिलोचा भाग असेल, अक्कलकोटचा भाग असेल, या भागात देखील पावसाची विश्रांतीही पाहायला मिळू शकते किंवा पावसाची मोठी घट या ठिकाणी दिसून येऊ शकते, अशा प्रकारचा अंदाज बघायला मिळत आहे. तसेच अकलूज, पिलोच्या भागामध्ये, सांगोल्याच्या भागामध्ये देखील अशी शक्यता आहे. आळंदा, उमरगाच्या भागात, कुरुडवाडीच्या भागात, वडूजच्या भागात, विटाच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. सांगली भागात देखील पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळू शकतो. यामुळे सर्व भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे, अशा प्रकारची स्थिती राहील. तसेच इकडे आता काही भागात खूप मुसळधार पाऊस पडणार आहे. नेमक्या मुसळधार पाऊस कोणत्या जिल्ह्यात व किती तारखेला पडणार आहे ते आता आपण बघूयात. यामध्ये नाशिकपासून ते कोल्हापूरपर्यंत जोरदार पावसाचं वातावरण एक सक्रिय होणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात प्रभाव राहील, कोणत्या तालुक्यात राहील, तर बघायला गेलं तर यामध्ये मुंबई असेल, पुण्याचे काही भाग असतील, यामध्ये पुण्याचे एकदम दक्षिणेकडील भाग व पश्चिमेकडील भागात असं वातावरण पाहायला मिळू शकतं. यामध्ये खोपोलीकडे देखील पाऊस राहणार आहे. खेड असेल, दौंड असेल, बारामतीचे जे पश्चिमेकडील भाग असतील पाऊस राहणार आहे. सातारा पश्चिम, चिपळूण मुसळधार अतिमुसळधार पाऊस, रत्नागिरी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, राजपूरच्या भागात, कोडोलीच्या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. दिनांक 7 जुलैला इकडे बघा नागपूरच्या भागामध्ये पाऊस वाढणार आहे. नागपूरला पाऊस राहील. अमरावतीला पाणी साठा हा चांगला वाढणार आहे. तसेच वाशिमला देखील चांगली पाणीसाठीमध्ये वाढ होईल. यामध्ये अमरावती, शेवगावचे भाग, अकोल्याचे भाग, वाशिमचे भाग आहेत, या भागात चांगला पाऊस राहील. अकोला, खामगाव, कारंजा, चिखली, लोणारचे भाग असेल, उमरखेड, नांदेडचा भाग असेल, निर्मळ, परळी, अहमदपूरचे भाग असतील, माजलगावचे काही भाग असतील, या भागामध्ये देखील चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते. हा अंदाज लक्षात घ्यावा. सेलू, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठणचा भाग याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, वैजापूर, अहिल्यादेवीनगर, जामखेड, दौंड, करमाळा, इंदापूर, बारामती, बार्शी, पेठ, तुळजापूरच्या काही भागामध्ये चांगल्या स्वरूपाच्या पावसाचं वातावरण राहणारच आहे. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. वाशिम, शेवगाव, अमरावती, नागपूरच्या भागात पाऊस राहील. चंद्रपूरपर्यंत पावसाची शक्यता आहे. अशा प्रकारचं वातावरण दिनांक 7 जुलैला आहे. आता दिनांक 8 जुलै, 9 जुलै, 10, 11, 12 जुलै एक मोठा बदल वातावरणामध्ये आता दिसत आहे. यामध्ये कशा प्रकारचं पावसाळी वातावरण कोणत्या जिल्ह्यात राहील, कशी परिस्थिती राहील, आता ते बघून घेऊयात. यामध्ये अमरावती, नागपूर, शेवगाव, जळगाव, नंदुरबार, मालेगावचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, या ठिकाणी दिनांक 8 जुलैला चांगला पाऊस राहणार आहे. झडीच्या स्वरूपाचं किंवा जोरदार स्वरूपाचं काही भागात वातावरण हे राहू शकतं, अशा प्रकारचा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अहिल्यादेवीनगर, पुणे, अकलूज, सातारा, लातूरच्या भागामध्ये चांगल्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहेच, हा देखील अंदाज लक्षात घ्यावा. तसेच सोलापूर, कोलबर्णी, बिदरचा भाग असेल, याही ठिकाणी अशा प्रकारची स्थिती राहील. तसेच सांगलीचा भाग, या भागात देखील मध्यम ते काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे, हा अंदाज लक्षात घ्यावा. लातूर जिल्हा असेल, लातूरमध्ये देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचं वातावरण हे पाहायला मिळणार आहे. मात्र सर्व भागात पाऊस होणार नाही, हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तसेच नांदेड जिल्हा तुरळक भागात पाऊस राहील. आता दिनांक 9 जुलैपासून काय बदल होत आहे ते देखील लगेच बघूयात.
दिनांक 9 जुलै. आता दिनांक 9 जुलैला महाराष्ट्रामध्ये जास्त पावसाची शक्यता नाही आहे. झालाच तर अहिल्यादेवी नगरच्या काही भागात, करमाळा, दौंड, जामखेड, बार्शीच्या काही भागात, पेठ व तुळजापूरपर्यंत पाऊस होईल. केज तालुक्यात थोड्याफार प्रमाणामध्ये होईल, अन्यथा जास्त पाऊस नाही आहे. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेडच्या भागामध्ये देखील काही बदल आपल्याला पाहायला मिळू शकतात. पुणे, साताऱ्याच्या भागात देखील बदल होतील अशा प्रकारचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता राहील. तसेच अकलूज, सोलापूरच्या भागापर्यंत असा बदल आहे. दिनांक 10 तारखेला महाराष्ट्रात पाऊस जास्त राहणार नाही. कोकण किनारपट्टीत पाऊस राहील. दिनांक 11 तारखेला कोकण किनारपट्टी पाऊस आहे. 12 तारखेला कोकण किनारपट्टी, 13 तारखेला कोकण किनारपट्टीतच पावसाची शक्यता आहे. दिनांक 14 तारखेपर्यंत अशा स्वरूपाचं वातावरण आहे. अजून वातावरणात काही बदल झाले तर लवकर अंदाज दिला जाईल. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करावं. इतर शेतकऱ्यांपर्यंत हा हवामानाचा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब नक्की करू शकता. धन्यवाद.